नमस्कार दादा.
नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
गाव, माझं नाव सुरेश आयरे आणि गाव अकलापूर, संगमनेर तालुका, अहिल्यानगर.
हा, जिल्हा अहिल्यानगर. हा, तर दादा आज आपण आपल्या या झुकणीच्या प्लॉटमध्ये आलोय, बरोबर?
हो हो.
तर हा झुकणीचा प्लॉट साधारण दादा किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे?
हा 2 महिन्याचा झालेला आहे आता.
हा, 2 महिन्याचा आता प्लॉट कंप्लीट झाला आहे, बरोबर?
झालेला आहे.
तर झुकणी या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन, PDM, potash, प्रोम, कृषी मॅक्स हे काय केलेले आहे तुम्ही ज्या प्रेडला तुम्ही खतं भरता त्या प्रेडला तुम्ही ते खाली मल्चिंगमध्ये काढलेली आहेत, बरोबर?
हो, मल्चिंगमध्ये.
आणि आपल्याकडे जे कॅन्ड आहे ते म्हणजे भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे ऑर्गॅनिक जे कॅन्ड आहेत ते तुम्ही स्लरी माध्यमातून खाली सोडलेले आणि कडूचा वरून स्प्रे काढलेला आहे.
हो, खाली सोडलेले, स्प्रे काढलेले.
तर मला सांगा, ज्या प्रेडला आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं तुम्ही जी बेडमध्ये भरली तर याच्यानंतर तुम्हाला दादा याचे काय काय रिझल्ट जाणवले?
रिझल्ट चांगले भेटले, याचे काळोखी आली, चांगला फुल आहे, चांगले भारी झाले.
हां हां हां, म्हणजे काळोखी आली जर प्रत्यक्षात पानात जर पाहिलं ना डायरेक्ट खालून खोडातून फुटवा आहे.
हा, म्हणजे थोडा फोटो
आणि हे बघा ना, आता ते ना जुकणीची चांगली साईज पण झालेली फळाची चांगली आहे ना.
चांगली
हे बघा ना, म्हणजे भरपूर प्रमाणात आहे ना फळं पण लागलेली त्याला आणि साईज पण चांगली झालेली.
साईज पण चांगली झाली.
आणि महत्त्वाचं काय, प्लॉटवर आहे ना कोणत्याही प्रकारचा किडीचा किंवा रोगाचा अटॅक दिसत नाही, एकसारखा प्लॉट आहे, बरोबर?
अजिबात काहीच नाही, एकसारखं आहे.
हा, म्हणजे साधारणतः तुम्ही आता मगाशी आपण जो व्हिडिओ काढला तो भेंडीच्या प्लॉटला तुम्ही ही ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतच वापरली, बरोबर?
हेच मारले. हो,
तर मला एक सांगा, तुम्ही जे आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे वापरून तुम्ही समाधानी आहात?
समाधानी समाधानी, एकदम भारी, एक नंबर.
हा, इतर शेतकऱ्यांना तुमचा हे आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे भू पॉवर प्लस, कार्बो पॉवर याबद्दल काय सल्ला असेल?
त्याचं चांगलं सांगणार ना भाई, अनुभव आलेला आहे आम्हाला त्याचा चांगला.
हा, स्वतः वापरले प्लॉट पण एकदम वेल कंडिशनमध्ये, बरोबर?
हो हो,
तर आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि औषध वापरून तुम्ही समाधानी आहात?
समाधानी समाधानी.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.